आज मी केलेलं आहे चमचमीत तर्रीदार चिकन. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे चिकन झालेलं होतं. तर यामध्ये मी कोणतेही मसाले आधी भाजून घेतलेले नव्हते, तर डायरेक्ट कच्चे मसाले वापरून हे चिकन बनवलेलं आहे. तरीसुद्धा अगदी चवीला भन्नाट असं हे चिकन झालेलं होतं. तर या पद्धतीने एकदा चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण खरंच याची टेस्ट खूप छान होते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन कट करून घेतलेलं आहे. कट करायच्या आधी ते धुवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता हळद आणि मीठ घालायचे आहे. तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो, लहान चमचा, त्याने अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. मोठं मीठ घेतलेलं आहे थोडंसं. हळद आणि मीठ आता या चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावून झाल्यानंतर चिकन साईडला ठेवून द्यायचं आहे आणि बाकीची तयारी करायची आहे. आता आपल्याला यासाठी चिकन बनवण्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. इथे मी एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, जाडसर मोठ्या अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं बारीक पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं. जिरे घातलेले आहेत एक चमचा, लहान चमच्याने एक चमचा जिरे. याचं बारीक असं वाटण करायचं. वाटण जर बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता तेल घालायचं आहे. तर दीड पळ्या तेल मी इथं घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर खूप सोपी ही रेसिपी आहे. तर एकदा या पद्धतीने चिकन करून बघा, खूप छान होते. नेहमी अशाच पद्धतीने बनवायला इतकी सोपी आहे करायला आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर कांदा आपण पातळ स्लायसेसमध्ये बारीक असा कट करून घेतलेला असल्यामुळे कांदा भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर कांदा घातल्यानंतर सुरुवातीला गॅसची आच मोठी ठेवायची आहे, जेणेकरून कांदा भाजायला जास्त वेळ लागणार नाही. तर कांदा अशा पद्धतीने इथे मी तेलामध्ये परतून घेत आहे. तर थोड्या वेळाने याच्यामध्ये मी मोठं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा पटकन भाजला जातो. तर मीठ घातल्यानंतर परत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तर गॅसची आच मी आता मध्यम केलेली आहे. मध्यम आचेवरती कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
थोडा वेळ मध्यम आचेवरती कांदा अशा पद्धतीने मी इथं भाजून घेतलेला आहे. कांद्याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे, ट्रान्सपरंट असा कांदा झालेला आहे. खूप जास्तही कांदा भाजायचा नाही. तर आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर परत मी गॅसची आच वाढवलेली आहे. मोठ्या आचेवरती टोमॅटो अगदी गाळ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पिकलेला असल्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही. तर सतत अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे, कारण गॅसची आच मोठी केलेली असल्यामुळे करपू शकतं, म्हणून अशा पद्धतीने सतत असं मिक्स करत राहायचं आहे. थोड्या वेळातच टोमॅटो अगदी गाळ असा झालेला आहे. तर आता आपण वाटून घेतलेला जो मसाला आहे तो याच्यामध्ये घालूया. तर गॅसची आच मी आता मध्यम केलेली आहे. मसाला आता खूप कोरडा दिसत आहे, पण आणखी थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर या मसाल्याला देखील चांगलं तेल सुटायला लागतं. तर तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने मसाला मिक्स करत राहायचा आहे. तर याच्यावरती आता मी एक ताट झाकणार आहे आणि मध्यम आचेवरती एक मिनिटभर ताट असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याला चांगलं तेल सुटेल. एक मिनिटानंतर मी कढईवरचं ताट काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. मसाला आपला भाजून झालेला आहे. तर अशा प्रकारे हे थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला आपला भाजून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये चिकन घालूया. तर आता हे सगळं चिकन मी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. चिकन या मसाल्यामध्ये घातल्यानंतर थोडा वेळ चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवरती चिकन अशा प्रकारे परतून झाल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि ताटात पाणी ओतायचं आहे आणि चिकन वाफवून घ्यायचं आहे. चिकन शिजेपर्यंत ताट असं झाकून ठेवायचं आहे. सात ते आठ मिनटं मी हे चिकन मध्यम आचेवरती वाफवून घेतलेलं आहे. मधल्या वेळेत एकदा मी चेक केलेलं होतं. जवळजवळ सात ते आठ मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढलेलं आहे. चिकन शिजून झालेलं आहे. तर आता आपण या चिकनमध्ये मसाले घालूया. मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. मिरची पावडर वापरल्यामुळे तर्री खूप छान येते, भाजीला अगदी लाल असा रंग येतो. कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाला नसेल तर लाल काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला घालू शकता. इथे मी चिकन मसाला एक चमचा घातलेला आहे.
तर हे मसाले घातल्यानंतर चिकनमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. चिकनमध्ये मसाले घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं चाल चांगलं याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तर्री खूप छान येते. तर एक दोन ते तीन मिनटं याला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. दोन ग्लास गरम पाणी मी चिकनसाठी वापरलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर पाणी आणखीन घालू शकता आणि रस्सा जर खूप जास्त करायचा असेल तर तुम्ही चिकनमध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ थोडंसं पाण्यामध्ये कालवून घालायचं आहे, नाहीतर रस्सा आहे तो खूप असा पातळ होतो, एकसंध होत नाही. तर रस्सा कमी असल्यामुळे मी याच्यामध्ये कोणतंही पीठ वापरलेलं नाही. बेसन पीठ घातलं तरी देखील चालतं. तर रश्श्याला चांगली आता दणकून अशी उकळी आणायची आहे. रस्सा आत्ता जरी तितकासा लाल किंवा तर्री दिसत नसली तर नंतर उकळल्यानंतर सात ते आठ मिनिटं उकळून घेतल्यानंतर चांगली अशी तर्री येते. रश्श्याला दणकून उकळी आलेली आहे. तर यावेळी गॅसची आस मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती जवळजवळ सात ते आठ मिनिटं याला उकळत ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी एक चमचा धने पावडर घातलेली आहे. धने पावडर घातल्याने रश्श्याला एक संदपणा आणि चवही छान येते. रस्सा तयार झालेला आहे. सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवरती रस्सा उकळवून घेतलेला आहे. अशा प्रकारे चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर दहा ते पंधरा सेकंदानंतर गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे हे चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घाई गडबडीच्या वेळी हे चिकन बनवू शकता, खूप मस्त होतं. तर चमचमीत झणझणीत असं हे चिकन जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.